नमस्कार. आपल्याकडं आता लोकसभेचा इलेक्शन लागला आहे. लोकसभा दोन हजार चोवीसचा इलेक्शन लागला आहे. आज सगळीचकडं आता प्रचाराचा सुरुवात होदेल आहे. आपण पाहतो लढवला आहे आणि खासदारकीचा एकदा लढवेला आहे आणि आता खासदारकीचा दुसऱ्यांदा लढवत आहात. लोकांचं असं मन मत राहत आहे का मोहन गुहे साहेब जो आहे यो हौसला इलेक्शन लढवितो का खरोखर त्याची आपतलमल आहे? कारण इलेक्शन भरपूर लढवलं आहे. प्रतिसाद तसा पाहिला थोडा मिळायला पाहिजे, थोडा मिळाला नाही जरा. नेमका काय होतं, कुठं आपले कमी पडतोस किंवा काय, याबद्दल जरा का आपले गावठी लोक, आपले समाजाच्या लोकांना जरा सांग माहिती.
सांगायचा पहिला असा का निवडणूक क्या लढितो तर यो जो आहे यो राखीव आपण मतदारसंघ आहे.
असा
तर राखीव तो आपल्यासाठी आहे, तर आपलेच नाही उभा राहायचं तर कोण दुसरे नाही उभं राहतील. अभिची गोष्ट अशी काय, आपल्याला कोणी उभा नाही करीत, आपली इच्छा आहे, आपलं शिक्षण आहे, तर मग तिथं आपले दावा करायचा.
बरोबर
जसा नोकरीला कसं आपले फॉर्म भरतो का मला नोकरी लागेल, तर राखीव जागेवर आपले आपलाच फॉर्म भरायचा असं तो सगळ्याची इच्छा राहते.
बरोबर.
तसे माझी एक इच्छाच आहे, मी काय राहतो का मी माझी मरता मरता तर एक निवडून लढन अशी माझी फार इच्छा आहे. आणि जिंकन जिंकन शेवटपर्यंत लढत राहीन, लढेन लढेन तर मग आता जिंकन ना.
म्हणजे मरता मरता तरी एक निवडणूक तरी निवडून जिंकन असा. हां
तर लोकांची मना जिंकली, काय जिंकला, या जिंकला, त्या जिंकला, तर निवडणुकीला मी उभाच नाही राहिलो तर निवडून कसा येईन मी?
बरोबर. आणि लो लोक ओळखतील कशी. बरोबर. पहिला तू उभा राहीस तर तुला कोणी ओळखीत नाही होता, पण आता जी परिस्थिती झाली का तुला जवळजवळ ये पालघर जिल्ह्यात बहुतेक पालघर जिल्ह्याचा आठ तालुका हा, तर या आठ तालुक्यातले किमान माझे किमान तरी चार पाच तालुक्यातला माणूस तुला ओळखायला लागला.
बिरपा आहे काय, जागरण करायचे काय, ते आपलं आहे, ते आपला टिकायला पाहिजे ना. आपले जे बोलतो त्या कमी आपले बोलत ना. दुसरी लोकं कशी हिंदी हिंदी तर हिंदीच बोलत ना, आपली भाषा कोणी बोलत नाही, आपली भाषा पटकन शिकतात. तर ते आपली भाषेचा, संस्कृतीचा, परंपरेचा, रूढीचा आणि जे काही आपल्याला टिकवायचं आहे, आपण सांगतो आहे का धर्तरी कंसरी ही जी आहे ही टिकवायची आहे, तर मग आपली संस्कृती पण टिकवायला पाहिजे. आपली संस्कृती नष्ट झाली तर आपला नष्ट होतो. म्हणून त्याच्या माध्यमातून जे काय सांस्कृतिक कार्यक्रम आहात आम्ही नेस बीस वेसून करून जाऊ, तर त्यात आमची घरची होत येत ना, आता दुसरी पाहुणे दुसरी पण येत नाचत.
बरोबर. म्हणजे लोकांना सांगत का मोहन काहीच नाही करी, पण एकंदर पाहता का मोहन काहीच नाही करू, पण तू तू सा तुझे सांगण्यावरशी असं समजत का तू बरंच समाजासाठी काही काही केलं आहेस कार्यक्रम, समाजाची संस्कृती टिकवायसाठी, धर्तरीचा सगळं हे टिकवायसाठी सगळ्या गोष्टी तुझ्या बऱ्याच तुझे बोलल्याशी असं आम्हाला दिसून येतं का ते बऱ्याच गोष्टी केल्या आहेस, पण त्या काही गोष्टी जे आपल्या ते समाजापर्यंत जातील नाही, म्हणून ती लोकं सांगतात का मोहनने मोहन आपले काय करीतो, पण मोहन बऱ्याच गोष्टी करीतो. या आता तुझे याच्यावरशी आम्हाला समज येतं. बरं, आम्हाला आता तुम्हाला सांगायचं आहे का तू जर निवडून आलास तर तू पहिला काय करशील आपले पालघर मतदारसंघ, आपल्या समाजासाठी पहिला तू काय करशील, कोणत्या कामाला तू हे देशील सांग पहिला.
आता वीस वर्षात मला हिंटा हिंटा अख्खा माहीत पडेल आहे का कुठं कामं पूर्ण आहे, कोणाची कामं राहिलं आहे, काय राहिलं आहे, कशी परिस्थिती आहे.
या अख्खा माहिती आहे. आपली सडक नांगली तर नुसतं पाच वर्षांनी खडी पडते, पाणी नाही, विहिरी आटल्या तर टँकर नाही, टँकरचे पण क्या जोहार मोखाडे तिकडे हिंडला तिकडे पाणी नाही ना, धरणा तर सुकालाची, इकडे कवडासचा इकडं आहे ना सांगा नद्या जोड पर तिकडे ते धक पलोस धबधबा तिकडे लावला आहे, त्या खडखड तर जुनाच आहे, त्याचा पाणी नाही भेटत. ते पाणी प्रश्न असे करू शकतो आपण. म्हणजे शिक्षण रे तसाच राहिला, शिकून सांगा काय फायदा? अरे शिकाल तर तुम्ही टिकाल ना, शिकाल म्हणजे शिक्षण तर मेन आहे, त्या वाघिणीचं संग दूध समजा तर तुम्ही संग प्या तुम्ही बिहा, ते शिक्षण पण आहे. तर शिक्षणाचं मी स्वतः शिक्षक असल्यामुळं ते मला प्रत्येक शाळेत जाणं मी करायचं हवं ना. मी मी जर निवडून आलो ना तर एक दिवस तरी मी शाळेत जाणार पंधरा वीस मिनिटं तरी शिकवेन. आणि दुसरा आरोग्याचा प्रश्न, आरोग्याचा माझ्या घरात नर्स आहे ना माझे, हां तर माझी घरा नर्स मला त्यांनी तीन वखत वाचवलं आहे मरता मरता, ते कोरोनात हे आहे तसं ना, ते तीन वखत म्हणजे घरात त्याने ट्रीटमेंट घेऊन वाचवलं.
असं हो ना रे, हां
तुम्ही तर डॉक्टरच आहे, त्याच्या अनुसार मला आरोग्याची पण चांगली माहिती आहे. बाकी लोक म्हणजे काही रोजगार जे पाहते तर प्रत्येक ते तालुक्यात तुम्ही एक निसर्गावर अवलंबून म्हणजे आपले जिथे काय उत्पन्न होतं ना त्याच्यावर अवलंबून एक कारखाना काढा ना, गव्हर्नमेंटचा कारखाना, त्याला अटॅचमेंट करा, त्याला काही त्यांचा ओल करा आणि अनुदान द्या ना, तिथं लोकांना लावा तालुक्याची पोरी कामं लागतील, पोर लागतील, म्हणजे बाहेर जायची नाही. मग कारखाना प्रत्येक तालुक्यात आपला आठ आठ तालुका हा आठ आठ कारखाना म्हणजे तिथे लोक जातील कामाला, त्यांना रोजगार भेटेल.
बरोबर. म्हणजे तू निवडून जर तुम्ही आलास तर तुम्ही आज जी आता एवढा तुम्ही आपले समाजाच्या जे विषय सांगला, म्हणजे समस्या सांगल्या तुम्ही, तर त्या सगळ्या समाजाची तुम्हाला जाणीव आहे, समाजातील समस्या कुठल्या आहेत याची पण तुम्हाला जाणीव आहे, म्हणजे ते इथून तुम्ही त्या पूर्ण कराल, बरोबर ना?
दुसरं एक सांगायचं राहिला का मला अशी आशा आहे की साला मी मेलो ना का माझ्या मतावर माझीच माणसं येतील, तर आता मतदान आहे तर मी मा त्या समाजाचा आहो, तर मला समाज एकदा तरी मतदान करेल अशी माझी म्हणजे पक्का विश्वास आहे मला.
हां. हं.
एकदा तरी मला निवडून देतील, ती मतदान फिरवतील ते असे मला वाटत ना.
देतीलच.
मग आताच दिला तर बराच होल, पुढची मला काही वर्षात तरी काम करायला भेटेल ना. डॉक्टर झालं तर मग मेलो तर काय करशील?
बरोबर. यो होता मोहन गुहे, गेले पंचवीस वर्षापासून फॉर्म भरितो विधानसभेचं, लोकसभेचं. आता लोकसभेचं त्यांनी आता दुसऱ्यांदा. आपण ऐकत होतो मोहन गुहे यांना आणि मशालच्या वतीने आम्ही त्यांना पुढील वाटचालीसाठी धन्यवाद देतो. धन्यवाद.